मुले पकडणारी टोळी समजून 5 जणांची निर्दयीपणे हत्या करण्यात आल्याची घटना धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील राहीमपाडा येथे झाली होती. या प्रकरणी आज धुळे जिल्हा सत्र न्यायालयानं 7 आरोपींना जन्मठेपेसह विविध कलमान्वये सक्षम कारावासची शिक्षा ठोठावली आहे. न्यायाधीश डॉक्टर के. एम. ख्वाजा यांनी ही शिक्षा सुनावली आहे. तर विशेष सरकार वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी अखेरचा व्यक्तिवाद करत सदर निर्दयी हत्याकांडात जास्तीत जास्त शिक्षा सुनावण्याची विनंती न्यायालयात केली होती. एकूण 28 आरोपी या प्रकरणात अटकेत होते. त्यातील प्रमुख 7 जणांवर आरोप सिद्ध झाले आहेत. यात महारू ओंकार पवार, दशरथ काल्या पिंपळसे, हिरालाल गवळी, गुलाबरामा पाडवी, युवराज चौरे व मोतीलाल साबळे आणि काळू सोमा गावित यांचा समावेश आहे. यापैकी काळू गावित याला जामीन मंजूर असून आज तो सुनावणीस गैरहजर राहिल्यानं न्यायालयाने त्याचा पकड वॉरंट जाहीर केला आहे. सदर खटल्यात सरकारी वकील ॲडव्होकेट देवेंद्र तवर, ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी देखील मोलाचे सहकार्य केलं आहे. तर DYSP Ghumare आणि API Shrikant Patil यांनी सदर प्रकरणाची चौकशी केली आहे. जरी हा जाणीवपूर्वक हत्याकांड न होता मात्र जमावाने अशा प्रकारे क्रूरपणे निर्दोष लोकांची हत्या करणे हे चुकीचे आहे. या गोष्टींना कुठेतरी वचक बसावा म्हणून क्रूर हत्या करणाऱ्या या आरोपींना जन्मठेपेची शिक्षा मंजूर झाली आहे. तसेच मयतांवर अवलंबून असणाऱ्या जवळच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई देण्याचेही आदेश पारित करण्यात आला आहे. यापूर्वीही या पीडित कुटुंबांना नुकसान भरपाई म्हणून शासनानं 5 लाख रुपयाची मदत दिली होती. त्या व्यतिरिक्त संबंधित मंडळाला नुकसान भरपाई देण्याचे आदेश आता न्यायालयानं दिला आहे, अशी माहितीही ॲडव्होकेट राज्य विशेष सहकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिली आहे.
2018 सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे अत्यंत दुष्काळ होता आणि त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातून एकूण 5 व्यक्ती भिक्षुकी मागण्याकरता आपल्या जिल्ह्याबाहेर बाहेर निघाले आणि ते जवळजवळ धुळे जिल्ह्यातील राईनपाडी गावी पोहोचले. राईनपाडा या गावात ते भिक्षुकाची मागणी करण्याकरता आले असताना त्या दरम्यान धुळे जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये लहान मुले पळवणाऱ्यांची टोळी आलेली आहे, त्यांचे किडनी ते काढून घेतात आणि ती विकतात असं समाज माध्यमावरून ती खोटी न्यूज पसरवल्यामुळे ह्या 5 लोकांना राईनपाडी येथील गावातील त्यांची हत्या करण्यात आली आणि अत्यंत क्रूर व निघृण पद्धतीने त्या पाचही लोकांना राईनपाडा ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडण्यात आलं आणि लाठ्या आणि लोखंडी गजाने मारहाण करून त्यांचा मृत्यू ओढवला. या खटल्यामध्ये आम्ही एकूण 35 साक्षीदार तपासले. त्यातले राईनपाडा गावचे 5 रहिवासी हे सरकारी पक्षाला फितूर झाले आणि त्यामुळे फक्त पोलीस अधिकारी ज्या वेळेला हे गावात पोहोचले त्यांची आम्ही साक्ष घेतली. न्यायालयामध्ये ही साक्ष कशा रीतीने विश्वसनीय आहे आणि या मारहाणीचं चित्रण त्या आरोपींनी काही मोबाईलच्या माध्यमातून केलं होतं, ते चित्रण आम्ही जप्त करून पोलीस अधिकाऱ्यांनी जप्त केलं होतं, ते न्यायालयात दाखवण्यात आलं आणि एकूण 7 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि त्याचवरती पोलीस अधिकाऱ्यांवरती हल्ला करणं याकरता 10 वर्षाची शिक्षा, सरकारी कामात अडथळे निर्माण करणं याकरता शिक्षा, वेगवेगळ्या शिक्षा न्यायालयाने ठोठावल्या आहेत. समाज माध्यमावरती खोट्या बातम्या, विकृत बातम्या पसरवल्याने परिणाम काय होतो याची देखील न्यायालयाने कठोर शब्दात निंदा केलेली आहे आणि म्हणून ह्या खटल्याच्या माध्यमातून समाज माध्यमावरती येणाऱ्या खोट्या बातम्या ह्या देखील कोणाच्या निर्दोष व्यक्तीच्या जीवाला अपायकारक होऊ शकतात हे सगळ्यांनी निश्चित लक्षात ठेवायला हवं, नाहीतर कायदा त्याबद्दल कठोर भूमिका घेईल.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या पाठीमागे असलेला विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे या मागणीकरिता आज आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरलेला दिसून आला आहे. शहरातील ठिकठिकाणी आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात येऊन चक्काजाम आंदोलनही करण्यात आलं आहे. यावेळी घोषणाबाजी करत आंबेडकरी अनुयायांनी परिसर दणाणून सोडला होता. तर या आंदोलनास्थळी पोलीस प्रशासनही मोठ्या प्रमाणात तैनात होता.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉप हटवण्यात यावे या मागणीकरिता गेल्या अनेक वर्षापासून पाठपुरावा सुरू आहे. सदर हे वाईन शॉप हटवण्यासाठी अनेक प्रकारचे आंदोलन, मोर्चे देखील करण्यात आला आहेत. मात्र तरी देखील प्रशासन याची गांभीर्याने दखल घेत नसल्याचा आरोप आंबेडकरी समुदायाच्या वतीनं करण्यात आला आहे. गेल्या 5 दिवसापासून आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे यांच्यासह काही पदाधिकारी व समाज बांधव अन्नत्याग करून बेमुदत उपोषणास बसले आहेत. मात्र तरी देखील प्रशासनातील अधिकारी पाहिजे तशी दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे आंबेडकरी समाजाचा रोष व्यक्त केला जात आहे, असा आरोपही आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीनं करण्यात आला आहे. तर धुळे शहरातील आंबेडकरी बांधवांचा अस्मिता असलेला बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ विनोद वाईन शॉप हे गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. हे वाईन शॉप स्थलांतरित करण्यासाठी अनेक पक्ष, सामाजिक संघटना यांनी वारंवार जिल्हा प्रशासनाकडे हटण्याची मागणी केली आहे. मात्र जिल्हा प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे आंबेडकरी समाज हा आक्रमक झाला असून गेल्या अनेक दिवसापासून धुळे शहरात विविध प्रकारे आंदोलन केली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज धुळे शहरातील अनेक मुख्य रस्त्यांवर आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करताना दिसून आला आहे. तर अनेकांच्या नेतृत्वात शांततापूर्ण मार्गाने हे आंदोलन झालं आहे. आंबेडकरी समाजाच्या भावना विनोद वाईन शॉप विरोधात अधिकाधिक तीव्र होत असून धुळे जिल्हा प्रशासनानं लवकरात लवकर आंबेडकरी समाजाच्या भावना लक्षात घेऊन वेळीच विनोद वाईन शॉप स्थलांतरित करावे अशी मागणी आता जोर धरत आहे. त्यामुळे धुळे जिल्हा प्रशासन आता विनोद वाईन शॉप स्थलांतरित करण्यासाठी काय पुढाकार घेते हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि आता येणाऱ्या काळात यापेक्षाही तीव्र आंदोलन केलं जाईल असे आंबेडकरी समाजामधून भावना व्यक्त होत आहे.
धुळे जिल्ह्यातील संपूर्ण आंबेडकरी समाजाने पाचवा दिवस आहे सध्या. धुळे शहरातील संपूर्ण आंबेडकरी समाजातील युवकांनी मोठ्या संख्येने धुळे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जो ठिय्या आंदोलन केलेला आहे विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी, तर तो आम्ही 5 दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही सुद्धा या ठिकाणी याचा तीव्र निषेध करत त्या सगळ्या समाज तरुणांसोबत इथे आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. आणि प्रशासनाने जर या आंदोलनाची तात्काळ दखल घेतली नाही आणि विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी तात्काळ निर्देश देण्यात आले नाहीत, आदेश देण्यात आले नाहीत, तर याच्याहून तीव्र आंदोलन होईल. आणि मी ग्वाही देतो, आज आमचा उपोषणाचा 5वा दिवस आहे. 10 दिवस हो, 50 दिवस हो, जोपर्यंत आदेश मिळत नाहीत आम्ही हटणार नाहीत. आणि आता तर फक्त ही एक आगाज आहे, अजून सुरुवात आहे, बरंच काहीतरी होणं बाकी आहे. प्रशासनाने वेळीच आमच्या आंबेडकरी तरुणांना, उग्र भावनांना लक्षात घ्यावे आणि हे त्वरित विनोद वाईन शॉप बंद करावे, ही मी प्रशासनाला जाहीर नम्र विनंती करतो, तसेच सूचनाही करतो. सगळ्यात मोठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापेक्षा, त्यांच्या पावित्र्यापेक्षा जगातला कुठलाही शासन निर्णय, कुठलंही दारू दुकान मोठं नाही, हे लक्षात घ्यावं आणि त्वरित विनोद वाईन शॉप बंद करावं. एकच साहेब,
आज या ठिकाणी सावरकर पुतळ्याजवळ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने 2 दिवसाआधी मागच्या सोमवारी देखील कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप त्वरित हटवण्यात यावे, पण शासनाने कोणतीही दखल न घेता आज सर्व समाजाने ठरवलं होतं की चौका चौकात वस्ती वस्तींमध्ये ठिय्या आंदोलन करून रास्ता रोको केला जाईल. आज त्या त्या पार्श्वभूमीवर नागसेनवाडी असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, सिद्धार्थ परिसर, सिद्धार्थ कॉलनीचा परिसर असेल, चंदननगर परिसर, या सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीने, आंबेडकरी समुदायाच्या वतीने नागसेन बोरसे नगरसेवक नैनाताई दामोदर यांच्या नेतृत्वाखाली आज सावरकर पुतळ्याजवळ रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागील जो विनोद वाईन शॉप आहेत, आंबेडकर चळवळीमधील खूप जणांनी त्या ठिकाणी आंदोलन करून देखील ते वाईन शॉप हटलेले नाही आहे. आणि आज आम्ही आज सर्व आंबेडकरी समाजाने आज एकत्र येऊन आम्ही वाईन शॉप हटवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आणि विनोद वाईन शॉप हे जोपर्यंत हटणार नाही किंवा प्रशासन आम्हाला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन हे चालू ठेवू. आणि आज रोजी जो सिद्धार्थनगर व फाशीपूल एरियात जो रस्ता रोको केलेला आहे हा विनोद वाईन शॉप हटवण्यासाठीच आहे. आणि पूर्ण आंबेडकरी समाज हा एकत्र येऊन विनोद वाईन शॉपसाठी हा आम्ही हटवल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो प्रशासनाला की तुम्ही आमची लवकरात लवकर दखल घ्या, अन्यथा आम्ही उपोषण आणि आमचे आणि आज रोजी जो आनंद भाऊ त्यांनी उपोषण केलेलं होतं किंवा आज रोजी ज्या ज्या लोकांनी या वाईन शॉपबद्दल मोर्चे काढले होते, आम्ही त्या सगळ्यांचं त्यांना सगळ्यांना पाठिंबा देऊन त्या समाजाचे पण शुक्रिया अदा करतो. आणि जोपर्यंत विनोद वाईन शॉप हटवलं जात नाही तोपर्यंत आमचे आंदोलन असे चालू राहणार आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
प्रत्येक चौकामध्ये आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही देखील रेल्वे स्टेशन रोड, दसरा मैदान चौक या ठिकाणी आकाश भाऊ, विनोदांना केदार व आमचे बाकी सर्व सहकारी मित्र आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. आमची मागणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागे जो विनोद वाईन शॉप आहे तो कायमस्वरूपी कारवाई होऊन बंद झाला पाहिजे. तो बंद होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन टप्प्याटप्प्याने अशाच पद्धतीने चालू राहील.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या अल्पवयीन बालकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडील एक गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस, वाहन दरोडे टाकण्याच्या साहित्यासह 1,34,010 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र त्याच्यासोबत असणारे 4 साथीदार पळून जाण्यास यशस्वी झाले आहेत. अटक करण्यात आलेल्या अल्पवयीन बालकासह त्याच्या साथीदाराविरोधात धुळे व जळगाव जिल्ह्यात 10 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गडताळबारीत वाहनासह 5 इसम संशयितरित्या उभे असल्याचं गुप्त माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तात्काळ गरताळबारीत जाऊन वाहनाजवळ गेले असता पोलीस आल्याची कुणकुण लागताच 5 पैकी 4 आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाले आहेत. यात एका अल्पवयीन बालकाला वाहन व दरोड्याच्या साहित्यासह अटक करण्यात आली आहे.
पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गरताडबारीमध्ये काही संशयित इसम आहेत आणि त्यांच्याकडे एक वाहन आहे अशी गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला व पोलीस निरीक्षक शिंदे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने तिथे गेले असता 4 इसम पळून गेले आणि एक विधी संघर्षित बालक XYZ, त्याचं नाव सांगता येणार नाही, त्याला आपण पकडलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपल्याकडे एक गावठी पिस्तूल, त्याच्यामध्ये एक जिवंत राऊंड, काही कटर, स्क्रूड्रायव्हर्स आणि काही घरफोडीचे अवजारं असा आपल्याला एकूण 1,34,000चा ऐवज आणि मुद्देमाल मिळाला होता. त्या अनुषंगाने आपण IPC 399 म्हणजे दरोड्याची तयारी करणं आणि 34 असा एक आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तर ह्या विधी संघर्षित बालकाला इंट्रोगेट केले असता एकूण आपल्याकडे 10 घरफोड्या विविध प्रकारच्या आपण त्याच्यामध्ये ओपन केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 3 ज्या आहेत त्या जळगाव जिल्ह्यातल्या आहेत असं सध्या प्रायमोफिसी निष्पन्न होत आहे. आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांची नावं इथे सांगत नाहीत, परंतु त्या साथीदारांवर देखील पोलीस तपास करत आहेत आणि त्यांच्या मार्गावर आहेत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. नारी शक्तीचा आवाज बुलंद करण्याचं काम आपण करत असून विकासाची मशाल प्रज्वलित करण्यासाठी मला आपला भक्कम पाठिंबा हवा, असे भावनिक आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी केला असता उपस्थित हजारो भगिनी वर्गानं त्यांना भरभरून दाद दिली आहे. भडगाव येथील न्यू होम मिनिस्टर कार्यक्रमात त्या बोलत होत्या. पाचोऱ्यानंतर भडगावात देखील या कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आहे. हजारो महिलांनी या कार्यक्रमाची रंगत प्रत्यक्ष अनुभवली आहे, तर शेकडो भगिनींनी यातील स्पर्धांमध्ये थेट सहभाग घेऊन आनंदाची लयलूट केली आहे. भडगावातील शेतकी संघाच्या भव्य मैदानावरील कार्यक्रमाबाबत मोठी उत्सुकता लागली. स्थानिक भगिनी वर्ग मोठ्या उत्सुकतेने या कार्यक्रमाची वाट पाहत असतानाच सायंकाळी 6:45 वाजेच्या सुमारास या कार्यक्रमाचा शानदार शुभारंभ झाला आहे.
प्रारंभी सह्याद्री मळेगावकर यांनी साई वंदना सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केला आहे. यानंतर लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी या गाण्याच्या तालावर क्रांती नाना मळेगावकर यांचे स्वागत झालं. यासोबत वैशाली सूर्यवंशी यांची देखील जोरदार एंट्री झाली. याप्रसंगी महापुरुषांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. याच मान्यवरांनी माल्यार्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ केला. तर यानंतर कर्तबगार महिलांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. प्रतिनिधी शेख शकील, Maza Maharashtra News, भडगाव. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अशा मागणीचे निवेदन जिल्हा प्रशासनाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा संघटक चेतन पाटील यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं आहे. स्त्री शिक्षणासाठी आयुष्य खर्ची घालणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच भारतरत्न द्या अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निवेदनातून केली आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते, त्यामुळे त्यांना मरणोत्तर भारतरत्न द्या अशी मागणी जिल्हा प्रशासनाला करण्यात आली आहे.
पार्टीचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस माननीय जिल्हा चौधरी यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. निवेदनात म्हटलेले होते की थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्रीबाई फुले यांनी देशासाठी सर्व महिलांना न्याय मिळावा म्हणून शिक्षणाचा 100 ते 150 वर्षापूर्वी शिक्षणाची चळवळ या ठिकाणी उभी केली व त्यांनी खूप शिक्षणासाठी सर्वांसाठी व पूर्ण देशामध्ये शिक्षणाचा पाया रुजवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. परंतु या माता सावित्रीबाई फुले व क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना भारतातील सर्वोच्च नागरी भारतरत्न पुरस्कार हा देण्यात यावा अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे या ठिकाणी मागणी आहे व शासनाने आमच्या मागणीचा विचार करावा अशी त्यांना निवेदनात विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यात आलो आहे. निवेदनाचा संदर्भ असा होता की भारतरत्न पुरस्कार हा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना देण्यात यावा. त्यांनी त्यांचे अनमोल सहकार, अनमोल जीवन त्यांनी फक्त स्त्री शिक्षणासाठी व जनतेसाठी त्यांनी वाहून दिले आहे. त्यासाठी त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती केली आहे.
सदर हे निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा संघटक चेतन पाटील तसेच जगन ताकटे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.